तर इथे पाहू शकता मस्तपैकी हिरवीगार अशी तिखट मिरची आहे ही. तर आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि याची देठं आपण काढलेली नाही आहे, देठासहितच आपण घेतलेली आहे. तर इथे आपण लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. भरपूर सारा लसूण आपण हा सोलून घेतलेला आहे. काही सालीसकट आहे, काही सोललेला आहे. तर सालीसकट असला तरी चालू शकतो, कारण का ठेचा हा खूप छान होतो. आणि मस्तपैकी पारंपरिक पद्धतीमध्ये आपण आज ठेचा करणार आहोत. तर आपण सर्व मिरच्या यामध्ये टाकून घेऊया. मिरची करताना खूप सांभाळून करायची आहे. तर मस्तपैकी ह्या मिरच्या आता आपण भाजून घेऊया. ह्या मिरच्या फुटू देखील शकतात, याची पोटं फुटतात. थोड्या भाजत भाजत आल्या की याची पोटंही फुटली जातात, त्याच्यामुळे सावधगिरीने मिरच्या थोड्याशा परतायच्या आहेत. तर मस्तपैकी खमंग अशा मिरच्या आपण भाजून घेऊया. छान डाग पडेपर्यंत मिरच्या ह्या भाजून घ्यायच्या आहेत. आणि ह्या तिखटसर मिरच्या आहेत, त्याच्यामुळे आपला ठेचा हा जो आहे तो खूप छान होणार आहे चवीला. आणि ठेचा म्हटला की थोडा तिखटसरच छान लागतो. तर मस्तपैकी आता ह्या मिरच्या आपण भाजून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी मिरच्या आपल्या भाजल्या आहेत आणि आवाज देखील येत असेल, पाहू शकता. मस्तपैकी मिरच्या ह्या डाग पडेपर्यंत आपण भाजून घेतल्या आहेत. आता यामध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहोत. तर मस्तपैकी तेलावरती आपण थोड्याशा परतून घेऊया. मिरची ही उडते तेलामध्ये, याची पोटं फुटायला लागतात. लसूण टाकायचं आहे. तर पाहू शकता मस्तपैकी खमंग असा वास येत आहे. या थोडासा लसूण आपण तेलावरती छानपैकी परतून घेऊया. म्हणजे थोडासा तो लालसर होईल, तर पाहू शकता. आणि खरडा म्हटला की तोंडाला अक्षरशः पाणी सुटते. मस्तपैकी आपला लसूण आणि मिरची छानपैकी तळली गेली आहे, पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ थोडंसं जास्तीचंच टाकायचं आहे.
आणि मीठ टाकून पाहू शकता थोडंसं आपण परतून घेऊया. गॅस आपला बारीकच आहे. आणि आता आपण झाकण ठेवणार आहोत. एक दोन मिनटं आपण छानपैकी वाफ काढूया. आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे आणि दोन मिनटं आपण छानपैकी वाफेवरती ह्या मिरच्या होऊन देणार आहोत थोड्या. तर पाहू शकता एक दहा मिनटं झालेली आहेत आणि मस्तपैकी वाफेमध्ये ह्या मिरच्या वाफवल्या आहेत. तर आपण एका छोट्या माठाच्या साहाय्याने ह्या मिरच्या आपण खरडून घेऊया किंवा तांब्याच्या साहाय्याने खरडल्या तरी चालू शकतात. मस्तपैकी हे मिरची जी आहे ती बारीक होते, पाहू शकता. आणि माठामधला जो मातीचा वास असतो तो या मिरचीमध्ये छान लागतो. तर मस्तपैकी बारीक असा ठेचा होतो आणि चवीला खूप छान लागतो. जर आपल्या भाजीला जर काही नसेल किंवा भाजी बनवली नसेल तर अशा पद्धतीमध्ये खरडा करायचा मस्तपैकी, अगदी पोटभर जेवण केल्यासारखे होते. तर पाहू शकता मस्तपैकी आपला ठेचा किंवा इथे खरडा तयार झालेला आहे. तर गरमागरम मस्तपैकी भाकरी आणि हा ठेचा अप्रतिम लागतो. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशा प्रकारे खरडा किंवा ठेचा करून पहा, अप्रतिम होतो. लसूण थोडा जास्तीचा घालायचा म्हणजे त्याचा स्वाद या मिरचीमध्ये खूप छान लागतो आणि दोन्ही मिक्स केल्यावरती तर अप्रतिमच लागतो. त्याच्यामुळे नक्कीच अशा प्रकारे ठेचा तुम्ही करून पहा.